सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
आपल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय श्री धैर्यशील दादा माने यांनी शिरोळ तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजगड मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय जयसिंगपूर येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांच्यासह सर्व विंगचे पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून आपल्या विजयामध्ये महत्त्वाची भूमिका पार पडल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन कृतज्ञता व आभार व्यक्त केले. यावेळी शिरोळ तालुका मनसेच्या वतीने सन्माननीय खासदार धैर्यशील दादांचा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते कोल्हापुरी फेटा, शाल व फुलांचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जयसिंगपूर शहर उपाध्यक्ष महेश पोरे, स्वयंरोजगार विभाग शहर संघटक योगेश चव्हाण, उपसंघटक विजय साळुंके, सुमंत रत्नपारखे, शिरोळ शहराध्यक्ष रमेश शिंगाडे, महिला आघाडी जयसिंगपूर शहराध्यक्षा मेघाताई फडतारे, शिरोळ शहराध्यक्षा प्रियंकाताई नाईक, उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, कुरुंदवाड शहराध्यक्ष ज्योतिताई शिकलगार, उपाध्यक्षा सायरा मुल्ला, रझिया सुतार, बस्तवाड शाखाध्यक्ष बाळासाहेब नाईक, महाराष्ट्र सैनिक शक्ती जांभळे, महाराष्ट्र सैनिक भक्ती जांभळे, रेश्मा कुंभार, शिवानी शिंदे, सुनीता चव्हाण, संगीता शेळके, सुवर्णा चव्हाण, माने गटाचे युवा नेते अभिजित भांदिगिरे, रणवीर शिंदे, राहुल मोरे, नारायण शिंदे, राहुल शिंदे आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.